नमस्कार मित्रांनो, मी मी आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, साधारण पावसाळा सुरू झाला की सगळीकडे शेतीची लगबग लगबग असते, खरीपाची पेरणी करायची असते. आता महाराष्ट्राचा जो जो प्रांत ज्या ज्या पाऊस पावसाच्या क्षेत्रात येतो आणि तिथे तिथं खरीपाच्या ज्या पिकांना प्राधान्य दिलं जातं त्या पद्धतीने ते पेरणी करतात. कुठे बाजरी असेल, कुठे सोयाबीन असेल, कुठं सूर्यफूल असेल, कुठे भात असेल, जे काय असेल ठरलेलं त्याप्रमाणे ती पेरणी होते. आता मी पश्चिम महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात राहतो, त्यामुळे पुणे आणि कोकणच्या पट्ट्यात भातशेती कशा पद्धतीने करतात ते मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आता पुण्या पुणे जिल्ह्यातला जास्त पाऊस होणारा भाग जर विचार करायचा झाला तर भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, खेड, आंबेगाव, जुन्नर, हवेली, पुरंदर या भागात भात पीक प्रामुख्याने घेतलं जातं. विशेषतः जुन्नर, आंबेगाव, खेड, मुळशी, मावळ, वेल्हा या भोर ह्या भागात जो आदिवासी पट्टा आहे, डोंगर पट्टा आहे, तिथं पावसाचं प्रमाण जास्त असतं आणि तिथं भात पीक घेतलं जातं. आता भात पीक हे जून जुलै खरीपाच्या हंगामात करून, म्हणजे आषाढ श्रावण त्या पद्धतीने करून तो भात काढायला साधारण दिवाळीच्या सुमारास येतो. म्हणजे मला वाटतं अश्विन अमावस्या ही दिवाळी आणि त्याच्यानंतरचा पुढचा भाग हा भात काढणीसाठी येतो. आणि आता अडचण अशी झाली आहे की भात काढण्यासाठी मजूर मिळत नाही आणि दुसरी गोष्ट बिबळ्यांची भीती आणि मनुष्यबळ कमी झाल्यामुळे त्यांना आणणे, त्यांना तेवढी मजुरी देणे, त्यांना सोडायला जाणे, दोन वेळचा चहा, जेवण अशी सगळी तजवीज करावी लागते. आणि मग हे सगळं सोपं काम नाही. भात पेरणी करणे, त्याच्या आधी भाताची रोपवाटिका तयार करणे, ती रोपवाटिका सात ते चोवीस दिवसात तयार होऊन म्हणजे दुसरा पंधरवडा आणि त्याच्यानंतरचा जो हप्ता येतो म्हणजे पंधरा आणि सात बावीस असे वीस ते बावीस दिवसात तयार होते. आणि त्याच्यानंतर तो ती भा तो भात लागवडीसाठी सिद्ध होतो. आता आपल्याला माहिती आहे ती भात खाचरं तयार करावी लागतात, ती किती तुडवावी लागतात, त्याच्यामध्ये बैल फिरवावा लागतो आणि तो गाळ, तो चिखल असा तुडून तुडून भात खाचरं पाण्याने तुडंब भरून त्याच्यामध्ये ती भाताची रोपं त्याची लागवण केली करावी लागते. आता पुणे जिल्ह्यामध्ये यावर्षी एकोणसाठ हजार सहाशे सत्तावीस हेक्टर भात लागवडीखालचं क्षेत्र होतं. त्याच्या एकशे दोन टक्के म्हणजे दोन टक्के जा जादा साठ हजार आठशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्रावर भाताची लागवड झालेली आहे. आता आपण जर विचार केला आंबेगाव तालुक्याचा तर तिथे पारगाव आंबेगाव भागात आहुपे खोरे, भीमाशंकर खोरे, गोहे खोरे इथे भाताची लागवड केली जाते. तिथं कुठला भात असतो? आंबेमोहोर, रायभोग, खडक्या, जीर, सुवासिक इंद्र इंद्रायणी हे वाण वापरले जातात. आता जुन्नरच्या आदिवासी पाड्यांवर हळव्या हळवे वाण वापरले जातात. त्याच्यामध्ये इंद्रायणी, आंबेमोहोर, खडक्या, रायभोग, बासमती, झिनी कोलम आणि हळवे व संकरित वाण असतात.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने खटकाळे हा जुन्नरचाही भाग येतो. आता मातेरेवाडी, तालुका मुळशी, ह्या हा जो मुळशीचा पट्टा आहे तिथे आंबेमोहोर, साळ, दोडकी, कोलम इंद्रायणी हे पारंपरिक वा वाण वापरले जातात. आणि त्याच्यानंतर संकरित जे वाण आहेत त्याच्यामध्ये कोकणी, पार्वती, फुले समृद्धी, बासमती, रुपाली, रत्ना, साईराम, सोनम, सुरुची, वैष्णवी, तृप्ती हे वाण वापरले जातात. आणि डोंगरी भागात आंबेमोहोर, साळ, कोलम, इंद्रायणी हे भात हे बा वाण वापरले जातात. आता त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, तिथंही प्रचंड प्रमाणात पाऊस होतो. आता माझ्याकडे शिराळ्याची माहिती आहे. सांगली जिल्ह्यातल्या शिराळ्यामध्ये पण भरपूर पाऊस होतो. तर तिथं शिराळा जाडा, वरंगाळ, दोडगा, तुळशीभात, मासाड, जोंधळा, कोल्ह्याची शेपूट, बकासूल हे पारंपरिक वाण वापरले जातात. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे जे संकरित वाण आहेत त्या वाणांमध्ये त्यांनी कृषी विभागाकडून वाण मा मा मागून घेतले होते. त्यांनी छत्तीस वाण दिले. त्याच्यामध्ये गोविंदभोग, काळा नमक, बासमती, मधुरा मधुरा ज जा जाम, रक्तशाळी, शाष्टीशाळी, रत्ना सात, आंबेबोहर असे वाण दिलेले आहेत. आता त्यांच्याकडे जो गोविंदभोग आहे त्याच्यामध्ये त्यांनी मूळ म्हणजे हे जे शिराळा तालुक्यात आहे त्या गोविंदभोगचं त्यांनी थोडं वाण सुधारित करून, संकरित करून त्याला प्रचितगड असं नाव दिलं आहे, तिथल्या स्थानिक ऐतिहासिक भागाला, भौगोलिक पद्धतीला धरून. आणि अशा पद्धतीने हे तांदळाचं जे आपण पाहतोय म्हणजे खूप राबावं लागतं. त्याच्यामध्ये साळ तयार झाल्यानंतर हे कापणी, त्याच्यानंतर कापणीनंतर त्याचं झोडणी करणे, त्याला काही ठिकाणी बडवणी म्हणतात. त्याच्यानंतर त्याच्या पेंडण्या पेंड्या बांधणे किंवा त्याला बुचडा बांधणे म्हणतात. मग खळं करायचं, खळं साफ करायचं, त्याच्यामध्ये बैल फिरवायचे, त्याचा आकार किती असावा, मग त्याच्यानंतर ते ब हे करून काही ठिकाणी झोडणी करतात, काही ठिकाणी खळ्यामध्ये सुद्धा करतात. मग ते खळं साफ करणे, उफनणे, रास करावी लागते, चाळणी करायची आणि पोतं भरायचं. मग त्याच्यामध्ये ते कणगीमध्ये नेऊन भरायचं, त्याची पूजा करायची. असे अनेक पद्धतीने भातासाठी राबावं लागतं. म्हणजे शेतीच्या प्रत्येक कामातच राबावं लागतं, भातासाठी राबावं लागतं असं नाही. ऊस असेल, गहू असेल, जोंधळा असेल, बाजरी असेल, सूर्यफूल असेल, त्याच्यानंतर सोयाबीन असेल, कुठलंही पीक घ्या, शेतकऱ्याला कष्ट कष्ट आणि कष्ट, कष्ट त्याच्या पाचवीले पुजलेले असतात. तो कष्टवून आपला घाम गाळून धरणीमातेला प्रसन्न करतो आणि सोन्याच्या राशी दारात उभ्या राहतात. त्या राशींवर आपण शहरातली लोकं जगतो. म्हणून बळीराजाच्या प्रती ही नेहमी कृतज्ञ राहिलं पाहिजे, नेहमी त्याचे आभार मानले पाहिजे. प्रत्येक घास खाताना बळीराजाला नमस्कार केला पाहिजे की बळीराजा तू राबतो, तुझ्यासोबत आमचा नंदी राबतो, म्हणून आम्हाला हे सुखाचे दोन घास मिळतात, दुसरं काही नाही. हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे. तर भाताबद्दल मी बोलत होतो. भात पारंपरिक चार सूत्री पद्धतीने, अभिनव पट्टा पद्धतीने, एस आर टी पद्धतीने आणि इतर पारंपरिक पद्धतीने भाताची लागवण केली जाते.
मी ते तुम्हाला भाताच्या खाचराबद्दल सांगितलं, त्याच्यात केल्या जाणाऱ्या कामाबद्दल सांगितलं. बऱ्याच ठिकाणी आता मजुरांचा तुटवडा आहे, इर्जिक पद्धतीने लागवड केली जाते, कापणीसाठी माणसं आणली जातात. ज्या घरात मनुष्यबळ उपलब्ध आहे ते मनुष्यबळ ते उपयोग करून घेतात, पण जिथं नाही तिथं माणसं विकत आणून, मशीन आणून भात सडायचा, साळ तयार करायची, साळ पुन्हा मशनीवर नेऊन, म्हणजे आपण जसं दळण दळायला जातो तशी त्या गिरणीवर नेऊन ती साळ पाकडून आणून त्याचा तांदूळ तयार करायचा आणि तांदूळ तयार झाल्यानंतर तो शिजवून आपल्याला भात खायला मिळतो. म्हणजे एवढं हे भाताचं काम आहे, पुण्याचं काम आहे, अन्न निर्माण करण्याचं काम आहे. भात हे जगात सगळ्यात जास्त खाणं जाणार खाल्लं जाणारं अन्न आहे, परंतु आपल्याला परती.